आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक घडामोडी. जय हिंद, ओम नमः शिवाय.
आहोत आता बुलढाणा येथील गजबजलेल्या चौकामध्ये, अर्थात जयस्तंभ चौकामध्ये. कालच येथे सिंधू अर्बन बँकेचं उद्घाटन झालेलं आहे. विनायका स्ट्रीटच्या गजबजलेल्या चौकाचा हा भाग आहे. जीवन भारतीद्वारा संचलित चंदनश्री डेकोरेटर चिखली प्रस्तुत गणपती व महालक्ष्मी सजावट साहित्य शिकवणी प्रदर्शनी व विक्री केंद्र. जसे की महालक्ष्मी मखर, विधूत मुसकराज, आर्टिफिशियल फ्लावर्स, राजस्थानी कठपुतली जोड, राम मंदिर प्रतिकृती, घरातच विसर्जित करता येणाऱ्या पर्यावरणपूरक तसेच आरोग्यवर्धक तुरटीपासून गणेश निर्मिती मूर्ती, गौरी गणपती देखाव्यासाठी साक्षात कपडे घातलेले जे आपल्यासमोर दिसत आहेत ते अशा प्रकारचे कपडे अनेक अनेक प्रकारचे अ, भजनी मंडळ, गोंधळी, वट सावित्री, बारा बलुतेदार, आदिवासी नृत्य कार्यक्रमाला लागणारा ड्रेस तसेच इतर अनेक प्रकारचे सजावटीचे साहित्य इथे मिळेल. विशेष आकर्षण गणेशपती मूर्तीसोबत मखर मु- मुकुट फुकट योजना आहे. फुकट योजना. वरांडा गणपतीसाठी गोकुळधाम सोसायटी, बाहुबली, म- महिष मस्ती महाल, शिवराज्याभिषेक सोहळा, अनेक प्रकारचे थीम डेकोरेशन उपलब्ध. गणेश मंडळासाठी अनेक प्रकारचे देखावे उपलब्ध. घरगुती महालक्ष्मी डेकोरेशनसाठी बी सुद्धा अनेक प्रकारचे अ, साहित्य उपलब्ध आहे. ठिकाण गांधी भवन, जयस्तंभ चौक, बुलढाणा. कुठून आले दादा? चिखलीवरून आले का? इथे आहे का प्रदर्शन मग तुमचं? इथे गांधी भवनमध्ये का? चांगलं आहे, ठीक आहे, ठीक आहे. सण दिवाळी दसऱ्याचे सण चालू झालेले गणपती गौरीपासून आता सर्व योजना आणि देखावे, सजावट, महालक्ष्मी घाटावर खूप चांगल्या प्रकारे महालक्ष्म्या बसतात. ठीक आहे.